Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळदी रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या 9 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता कृष्णा ही इकडे शेतीमध्ये आलेली असते आणि तिचं अगदी चारा काढण्याचं काम सुरू असतं. तिथं बंब्यासुद्धा असतो. तेवढ्यामध्ये आता गावातील एक व्यक्ती पळत येतो आणि कृष्णाला कृष्ण कृष्ण असा आवाज देतो. तर आता कृष्णा त्याला विचारते की काय झालं. त्यामध्ये हा व्यक्ती बोलतो की अगं तुझी गाय ती स्वाती नाही का, ती तात्यांच्या विहिरीमध्ये पाय घसरून पडली, असं हा व्यक्ती या कृष्णाला सांगतो आणि कृष्णा लगेच धावत पळत जाते आणि डायरेक्ट त्या विहिरीमध्ये उडी मारते. आता बंब्या हा साईडला उभा असतो आणि हा जो व्यक्ती असतो ना तो सुद्धा आता ह्या आपल्या ह्या कृष्णाकडे बघतो. तर कृष्णाने विहिरीमध्ये उडी मारून आता ह्या स्वातीचा ती शोध घेत असते. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती जो आहे तो बंब्याला घट्ट पकडतो. तर इकडे बंब्या खूप या आपल्या कृष्णाला वरतून आवाज देत असतो. तेवढ्यामध्ये या कृष्णाला बघायला जो काही मुलगा आलेला असतो तो आता विहिरीच्या कडेवरती येऊन उभा राहतो आणि जोरामध्ये टाळ्या वाजवतो. आता कृष्णा ही पाण्यामध्ये पोहत असते, तिचं लक्ष तेवढ्यात वरती जातं. हा व्यक्ती जो आहे तो बंब्याला घट्ट पकडून उभा राहतो आणि हा दुसरा जो काही आहे मुलगा तो टाळ्या वाजवत असतो. आणि कृष्णा आता विहिरीमध्ये स्वाती नेमकं कुठे आहे ते पाण्यामध्ये बघत असते, परंतु स्वाती म्हणजे गाय आपल्या कृष्णाची गाय असते, ही काय पाण्यामध्ये पडलेली नसते, परंतु यांनी दोघांनी मिळून हा एक प्लॅनिंग केलेला असतो. आता कृष्णा हळूच वरती येते. हा मुलगा बोलतो की आता तर अतिप्रचंड वेगाने हा हिरा विहिरीच्या बाहेर आलाय, बघा ना कसा दिसतोय तो. तेवढ्यामध्ये कृष्णाही त्याला बोलते की असं खोटं बोलून विहिरीमध्ये मला उडी टाकायला जे भाग पाडलं हे मला अजिबात नाही आवडलं, असं कृष्णाही त्या मुलाला बोलते. तर आता हा मुलगा बोलतो की मला असं पाण्यात तुला भिजलेलं बघून मला खूप आवडलं बरं का, खूप छान दिसतेस तू अशी भिजलेली, असं हा मुलगा त्या कृष्णाला बोलतो. आता तू बघ काय होतं ते, असं पण हा मुलगा ह्या कृष्णाला धमकावत असतो. तर बिचारी आपली कृष्णा जी आहे ती गुपचूप जवळ उभी असते, पूर्ण भिजलेली असते. त्यानंतर हा मुलगा बोलतो की कर्जाच्या हप्त्याचं काय. तेवढ्यामध्ये बंब्या बोलतो की अहो सकाळपासून आम्ही कामच करतो, आम्ही अजून वाड्यावर गेलोच नाही. तेवढ्यामध्ये बंब्या आता ह्या व्यक्तीला असं बोलल्यामुळे हा मुलगा त्या बंब्याच्या शर्टची कॉलर पकडतो आणि बोलतो की तुला कोणी मध्ये बोलायचं सांगितलं रे, तुला ह्याच विहिरीमध्ये मी गाडीन बघ, मग तू अजिबात मध्ये बोलायचं नाही, माझं कृष्णाचं बोलणं चालू आहे ना, असं पण हा व्यक्ती जो आहे तो आता बंब्याला चांगलंच धमकावतो. कृष्णा त्याच्याकडे खूप रागाने बघते. कृष्णा बोलते की शेठ तुम्ही त्याला सोडा. त्यावेळेस इकडे हा जयकांत जो आहे तो काही ह्या सोडायला बंब्याला तयार नसतो. तर इकडे ही कृष्णा खूप भडकते. कृष्णा बोलते की 2 दिवसामध्ये आम्ही तुमचे पैसे देतो, परंतु तुम्ही त्याला सोडा. तेवढ्यामध्ये जयकांत बोलतो की 2 दिवसामध्ये तू हप्ता देशील, परंतु मुद्दलचं काय? असं जेव्हा आता हा जयकांत या कृष्णाला बोलत असतो त्यावेळेस आता कृष्णा त्याच्याकडे खूप रागाने बघते. जयकांत लगेच बोलतो की व्याजावर व्याज वाढलंय, कर्ज काही फिटणार नाही आहे, तुझी जवानी जी आहे ती संपत चाललेली आहे, काय करायचं बोल, माझ्या सर्व इच्छा पूर्ण करशील ना? तुला मग मी कायमची माझ्या घरात ठेवून घेईल, तुझं जे कर्ज आहे ते माफ करून टाकेल. असं जयकांत ह्या आपल्या कृष्णाला धमकावत असतो आणि तिचा हात धरतो आणि तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता कृष्णा त्याला खूप जोरामध्ये लांब ढकलते, ती बिचारी खूप घाबरलेली असते. तर जयकांत लगेच बोलतो की मी तुला जे काही बोललो आहे ना त्याच्यावर विचार कर. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये जयकांत तेथून जातो तर कृष्णा रडत असते. बंब्या कृष्णाला बोलतो की कृष्णा काय झालं तुला रडायला, नको रडू, जाऊ दे, नको रडू, मला माहीत आहे तो जयकांत शेठ आहे ना तो खूप बेकार आहे, पैशाच्या नावाखाली त्रास देतो. त्यानंतर या कृष्णाची जी काही स्वाती असते ती तिथे पाणी पिण्यासाठी आलेली असते. तर कृष्णा खूप रडू लागते आणि स्वाती स्वाती म्हणू लागते. दुसरीकडे आता हे आढळराव जे आहे ते आपल्या ह्या दुष्यंतला जे काही वाढदिवसाचं गिफ्ट असतात ते देत असतात. तर दुष्यंत त्यांच्याकडे खूप रागाने बघत असतो. इकडे आईसुद्धा जवळ उभी असते, मैनावती आणि दलापतराव हे पण जवळच असतात. त्यानंतर आता दुष्यंत जो आहे तो गॉगल जो आहे तो आपल्या शर्टला लावतो आणि आता तेथून जाणार असतो. दलापतराव काका तर खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई चल निघतो मी, आता जातो शहरामध्ये. आणि इकडे ह्या आढळरावच्या हातात जे काही गिफ्ट असतं ते तसंच हातामध्ये असतं. तेवढ्यामध्ये आता जयकांत घरी येतो आणि दुष्यंतला घट्ट मिठी मारतो. जयकांत दुष्यंतला बोलतो की अरे तू तर अति प्रचंड वेगाने आलाय, गाव कसं वाटलं मग तुला? तर आता ही जी काही आपली सुलोचनाताई आहे ती ह्या दुष्यंत आणि जयकांतकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये जयकांत बोलतो की तू तर शहरामध्ये जाऊन खूप गोरागोमटा झाला रे, आम्ही इकडे गावाकडे राहून बघ. त्यावेळेस इकडे आता जयकांत या दुष्यंतला मिठी मारतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तर इकडे काका आणि इकडे ह्या मैनावती काकू खूप काही हसत असतात. दुष्यंत बोलतो की मी जरी शहरी असलो ना तरी माझ्यामध्ये जी ताकद आहे ती तशीच आहे. तर इकडे आता हा जो काही आपला दुष्यंत आहे तो जयकांतला बोलतो की मी तुझी गंमत करतो बरं का. इकडे आता हा जयकांत बोलतो की आता तू इथे राहणार आहेस की परत जायचं तिकीट काढलेलं आहेस? तेवढ्यामध्ये इकडे हा जो काही आपला दुष्यंत आहे तो बोलतो की नाही रे, मला वर्कलोड आहे, मला जावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की आजच्या दिवशी तरी इथे राहायला पाहिजे ना. त्यावेळेस इकडे दुष्यंत लगेच बोलतो की जरी माझा बड्डे असला तरी पण मला काम करावं लागणार आहे, काम तर करावंच लागणार ना. तेवढ्यात सुलोचनाताई बोलते की तुला मी 4 घास खाल्ल्याशिवाय जाऊन देणार नाही बाळा, असं म्हणत सुलोचनाताई आता या दुष्यंतला घेऊन आतमध्ये जातात. दुसरीकडे काका आणि आढळराव दोघे भाऊ एकमेकांकडे बघतात. आता आढळरावचं जे काही गिफ्ट आहे म्हणजे आपल्या दुष्यंतच्या बाबाचं, ते काही दुष्यंतने स्वीकारलेलं नसतं, त्यामुळे आढळरावला वाईट वाटत असतं, ते गिफ्ट घेऊन जवळच उभे असतात. तर दुसरीकडे आता ह्या दुष्यंतवर एक मुलगी खूप प्रेम करत असते. ती ऑफिसमध्ये असते, म्हणजे आपल्या जे या दुष्यंतच्या कंपनीमधील असते. तेव्हा आता इकडे ही मुलगी आपल्या ह्या मोबाईलवरती दुष्यंतचा फोटो समोर ठेवते आणि बोलते की दुष्यंत तू कुठे आहेस? अरे मला एकसुद्धा कॉल केला नाहीस तू. असं पण ही मुलगी आता त्या दुष्यंतच्या फोटोकडे बघत बोलत असते आणि बोलते की अरे माझं मनच लागत नाही, तू जिथे कुठे असशील ना तेथून लवकरात लवकर माझ्यासमोर ये. असं पण इकडे ही मुलगी आता त्या दुष्यंतच्या फोटोकडे बघत बोलत असते. तेवढ्यामध्ये आईचा कॉल तिला येतो, तर लगेच ती फोन उचलते आणि बोलते की आई अगं मी इकडे आहे. तेवढ्यामध्ये मित्रांनो ही कोण असते माहीत आहे का? ही आपल्या सावित्रीची मुलगी असते. ही मुलगी इकडे शिक्षण घेऊन शहरी आलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे सावित्री ही त्या आपल्या मुलीला सांगते की अगं आपली ती पांढऱ्या पायाची नाही का घरामध्ये, तिच्या लग्नाला होकार मिळालेला आहे, तिला पसंत केलंय, असं सावित्री ही त्या आपल्या मुलीला सांगत असते. आणि ही मुलगी आता दुष्यंतवर खूप प्रेम करत असते, ही शहरामध्ये असते. त्यानंतर इकडे ही मुलगी बोलते की मला एक म्हणायचं, ती पांढऱ्या पायाची मुलगी कशी आहे तू त्यांना सांग ना आई, मग ती पसंत नाही करायची तिला. सावित्री बोलते की मी त्यांना सर्व सत्य सांगितलंय तरी त्यांनी पास केलंय तिला. त्यावेळेस ही मुलगी बोलते की त्या कृष्णाच्या लाईफमध्ये मला काडी मात्र सुद्धा इंटरेस्ट नाही आहे. तेवढ्यामध्ये सावित्री बोलते की आता काय करायचं सांग ना मग मला, त्या झिपरीचं लग्न व्हायला नको आहे एवढंच माझ्या डोक्यात आहे, मी काय करू सांग ना. त्यावेळेस ही आपल्या सावित्रीची मुलगी बोलते की आता मी काय करू आई. त्यानंतर आता ही सावित्रीची मुलगी जी आहे ती फोन ठेवते. दुसरीकडे आता कृष्णा जी आहे ती इकडे साईडला येऊन बसलेली असते. तेवढ्यामध्ये पूजा तिथे येते. पूजा तिथे येताच आता पूजा विचारते की काय झालं गं कृष्णा तुला? तर कृष्णा तिच्या मिठीमध्ये पडून खूप रडत असते. तर ती पूजा बोलते की नेमकं तुला काय झालं रडायला, त्याचं कारण कळू दे. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की तो नाही का जयकांत, तो मला खूप धमकावत होता आणि त्याने असं असं केलं, मला बोलला की स्वाती विहिरीमध्ये पडली आणि मी विहिरीमध्ये जाऊन उडी मारली आणि तिथे येऊन मला माझ्या अंगाशी त्याने झटापट केली, असंही कृष्णा आता पूजाला सांगते आणि खूप रडत असते. पूजा तिला आपल्या मिठीमध्ये घेते आणि तिला शांत करत असते. त्यानंतर इकडे ही जी काही आपली पूजा असते ती बोलते की कृष्णा मला माहीत आहे तुला त्रास होतोय, परंतु आपण जर असं खचून गेलो तर जयकांतसारखी माणसं जी आहे ती आपल्याला अजून त्रास देतील. एक ना एक दिवस आपण त्याच्या कर्जाचे जे काही पैसे आहे ते त्याच्या तोंडावर फेकू आणि मान वर करून जगू. अजिबात घाबरायचं नाही कशाला, तो दिवस जो आहे तो लवकरच येईल, असं पण इकडे ही पूजा जी असते ती ह्या आपल्या कृष्णाला बोलत असते. सुलोचनाताई जी आहे ती आपल्या ह्या दुष्यंतला प्रेमाने जेवण भरवत असते, त्याचा वाढदिवस असतो. सुलोचनाताई बोलते की 2-4 दिवस राहा आणि मग जा. तेवढ्यामध्ये इकडे काकाजवळ जेवत असतात, आढळरावसुद्धा जवळ जेवत असतात. तर दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई मला जावं लागेल, खूप महत्त्वाचं माझं काम आहे, प्रेझेंटेशन आहे. तर जवळ जयकांतसुद्धा बसलेला असतो. त्यानंतर मैनावती लगेच बोलते की दुष्यंत तू कंपनीतल्या माणसांना सांग की आज मला घराकडे राहायचं आहे.
त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की काकी अगं जावं लागेल मला तिकडे. तेवढ्यामध्ये आता ही सुलोचनाताई स्वतःच्या हाताने दुष्यंतला जेवण भरवत असते. असतात काका आता दुष्यंतला बोलतात की दुष्यंतराव मला तुम्हाला एक म्हणायचं आहे. त्यावर दुष्यंत बोलतो की काय काका बोला ना. तेवढ्यामध्ये काका इकडे बोलतात की तिकडे दुसऱ्याची कंपनी सांभाळूस तर इथे आपल्या डेरे आहेत, कारखाना आहे, हे जर तुम्ही बघितलं तर काय होईल असं पण इकडे काका जेव्हा बोलतात तेव्हा मात्र इकडे आढळराव जे आहे दुष्यंतचे बाबा ते काकांकडे बघतात. तर काका आता ह्या आपल्या भावाला लगेच बोलतात की दादा तुला हेच म्हणायचं ना. तर दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई नको, बाद झालं जेवण मला. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत आपल्या काकांना बोलतो की काका माझ्या लाईफचं जे काही स्टेअरिंग आहे ते मी दुसऱ्या कुणाच्या हातात दिलेलं नाही आहे, त्यामुळे मी काय करायचं आणि काय नाही हे मी माझं बघेल, हे मला दुसरं कुणी सांगितलेलं चालणार पण नाही असं हा दुष्यंत जो आहे तो आपल्या काकांना स्पष्टपणे सांगून टाकतो. तर इकडे दुष्यंतचे बाबासमोर बसलेले असतात. तर काका बोलतात की अहो दुष्यंतराव असं काही नका करू. त्यावेळेस इकडे दुष्यंत लगेच बोलतो की अहो नका तुम्ही काका मला आग्रह करू, माझं माझं चालू आहे सेटिंग व्यवस्थित असं दुष्यंत आता ह्या आपल्या काकांना सांगून टाकतो. मी माझ्या आयुष्यामध्ये कसं राहायचं कसं वागायचं हे मला कुणी सांगू नये, मी कुणाला सांगतो का असं पण दुष्यंत आता स्पष्टपणे जेव्हा काकांना सांगतो तेव्हा ही आई जी आहे दुष्यंतची ती आता या तिच्या मिस्टरकडे बघत राहते, म्हणजे दुष्यंतच्या बाबाकडे. जवळ जयकांतचं जेवण सुरू असतं. आता इकडे हे जे काही दुष्यंतचे बाबा असतात ते जेवणाच्या ताटावरती हात जोडून आता तेथून उठून जातात. तेव्हा हे सर्व सुलोचनाताई बघत असतात. दुष्यंतची आई जी असते ती बोलते की माझा लेक किती दिवसातून आला आणि चार घास खाल्ले मलाही बरं वाटलं. त्यानंतर आता इकडे दुष्यंत हात धुतो. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई निघतो मी आता, खूप उशीर होतोय, तुझ्या आग्रहामुळे मी आज इथे आलोय असं पण इकडे दुष्यंत आपल्या आईला बोलतो. तर आई बोलते की तुझी आठवण आल्यावर काय करू बाळा मी. त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की इथे फार दिवस राहायची गरज नाही आहे, तू मनाची तयारी करून ठेव, मी तुला तिकडे घेऊन जाणार आहे असं म्हणत होता. दुष्यंत जो आहे तो आपल्या आईच्या पायाचे आशीर्वाद घेतो आणि काका व काकींना बोलतो की चला येतो मी. आता इकडे सुलोचनाताई आपल्या दुष्यंतकडे बघत असतात आणि खूप खुश होतात. त्यानंतर जयकांत जवळ असतो. आता काका आणि काकी एकमेकांकडे बघतात. हे दुष्यंतचे बाबा जे आहे ते रूममध्ये आलेले असतात आणि त्या आपल्या कपाटामध्ये ते आपलं जे काही गिफ्ट या दुष्यंतने स्वीकारलेलं नसतं ते कपाटामध्ये ठेवून देत असतात. तेव्हा खूप काही गिफ्ट त्या कपाटामध्ये असतात, तिथेच हा बॉक्स तो ठेवत असतात. ताई तिथे जाते आणि बघू लागते तर कपाटामध्ये खूप काही गिफ्ट असतात. त्यावेळेस इकडे आता ही सुलोचनाताई बोलते की आपला लेक जो आहे तो आपल्याला डोळ्यासमोर धरत नाही आहे, मग कशाला आपल्या स्वतःच्या हाताने आपली लाज काढून घ्यायची असं सुलोचनाताई आढळरावांना बोलत असते. तेव्हा आता आढळराव या सुलोचनाकडे बघतात. त्यावेळेस इकडे सुलोचनाताई म्हणजे बायजाबाई जी असते ती आढळरावांकडे खूप रागाने बघते.
दुष्यंत जो आहे तो इकडे गाडीमध्ये बसून आता त्या गावाकडच्या रोडने निघालेला असतो. तेवढ्यामध्ये खूप चिखल त्या रोडमध्ये असतो. आता दुष्यंत आता गाडी चालवत असतो आणि मध्येच खूप चिखल असतो. गाडी तिथून काढणं म्हणजे मुश्किल असतं. दुष्यंत बोलतो की याला रस्ता तरी कुणी नाव पाडलं कुणास ठाऊक, नुसते खड्डे आणि चिखल आहे इकडे, असं पण दुष्यंत आता आपल्या मनाशी बोलतो आणि चिडत असतो. हळूहळू गाडी त्या रोडमधून तो चालवत असतो, कारण खरोखर मित्रांनो खूप चिखल असतो त्या रोडने. अचानक एका खड्ड्यामध्ये जाऊन ती गाडी फसते. आता हा दुष्यंत जो आहे तो बघतो तर गाडी काही तिथून निघत नसते. तो खूप गाडी काढण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु खड्ड्यामध्ये नेमकं त्या गाडीचं चाक अडकलेलं असतं. गाडी तीनदा तीनदा हा दुष्यंत स्टार्ट करत असतो आणि ती पाठीमागे पुढे घेत असतो, परंतु ती गाडी काही त्या चिखलातून निघायला तयार नसते. आता हा दुष्यंत जो आहे तो गाडीची काच हळूच उघडतो आणि बघतो तर तो टायर जो आहे तो पूर्ण त्या खड्ड्यामध्ये गेलेला असतो. आता दुष्यंत खूपच चिडतो आणि अरे यार असं म्हणू लागतो. हेच व्हायचं बाकी राहिलं होतं, तुलाही ते चिखलातच येऊन अडकायचं होतं का, असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो आपल्या मनाशी बडबडत असतो. आपला मोबाईल काढतो आणि बोलतो की नेटवर्क पण नाही आहे. त्यावेळेस आता दुष्यंत एक व्यक्ती समोरून जात असताना त्याला आता हा आपला दुष्यंत जो आहे बोलतो की एक्सक्यूज मी, अहो माझी ते गाडी अडकली, मला थोडीशी मदत करा ना, हेल्प करा ना, असं पण दुष्यंत आता ते व्यक्तीला बोलतो, परंतु तो व्यक्ती थांबत नाही, तो डायरेक्टली निघून जातो. आता दुष्यंत हा गाडीच्या खाली उतरत नसतो आणि कुणी आहे का, कुणी आहे का असं म्हणू लागतो. तेवढ्यामध्ये आता एक समोरून बैलगाडी येत असते. त्या बैलगाडीमध्ये एक व्यक्ती असतो. त्यावेळेस आता इकडे हा दुष्यंत त्याला एक्सक्यूज मी असं म्हणत असतो. मध्ये आपली कृष्णा पण असते. तेवढ्यामध्ये कृष्णा आता दुष्यंतला बघते आणि दुष्यंत या कृष्णाला बघतो. बैलगाडीमध्ये पाठीमागे ही आपली आपली कृष्णा जी आहे ती बसलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे आढळराव जे आहे ते रूममध्ये सुलोचनाला बोलतात की मध्ये मगाशी जे काही घडलं ते बघून खूप आनंद झालेला दिसतोय. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही सुलोचनाताई आहे ती बोलते की हे नेमकं का घडले असेल याचा विचार कधी केला का? तू त्याच्या मनामध्ये जे काही माझ्याविषयी विष पेरतेस ना त्यामुळे तो माझा तिरस्कार करतो, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये सुलोचनाताई बोलते की एकदा तोंडघाशी पडलं की मग दुसऱ्याला तोंड दाखवायचं, असं सुलोचनाताई म्हणजे बायजाबाई जी आहे ती आता ह्या आढळरावला बोलत असते. त्यावेळेस आता आढळराव बोलतात की एक काम कर, हे सर्व खरं आहे अशी शपथ घे बरं मग. असं जेव्हा आता आढळराव ह्या आपल्या सुलोचनाताईला बोलतात तेव्हा सुलोचनाताई आता ह्या आढळरावांकडे बघते. तर आता ही सुलोचनाताई खूप भडकते आणि बोलते की माझ्या दुष्यंतची मी शपथ घेणार नाही. त्यावेळेस इकडे आढळराव लगेच लगेच बोलतात की काय काय बोललीस तू? बाहेर पेरलेलं आहे ना तेच तुमच्या घरात उगवलंय, असं सुलोचना ही आढळरावांना बोलते. तर आढळराव बोलतात की हे खूप अति होतंय. त्यावेळेस सुलोचना बोलते की तुमचं काहीही कर्तृत्व नाही आहे, हे तुम्हाला दात बाबांकडून मिळालेलं आहे, हे तुम्हाला नाही सांभाळता आलं. तर आढळराव बोलतात की मीच सांभाळलंय, हे सर्व मी करत असताना मी काय करावं आणि काय नाही हे तुम्ही सांगायला मला कोण आहेत, असं पण इकडे आढळराव सुलोचनाला बोलत असतात. तर सुलोचना खूपच भडकलेली असते. सुलोचना बोलते की आता पापांची शिक्षा फक्त भोगावीच लागणार आहे, असं पण इकडे ही सुलोचनाताई ह्या आढळरावांना जेव्हा बोलते तेव्हा आढळराव बोलतो की अगं तू माझ्या लेकाला माझ्यापासून तोडलंस, हे खूप मोठं पाप केलं. तूही लक्षात ठेव, हवे तेवढे प्रयत्न कर, दुष्यंतला किती माझ्यापासून लांब ठेवायचे प्रयत्न कर, शेवटी तो माझा मुलगा आहे. त्याच्या शरीरामध्ये ह्या आढळराव रांगडे पाटलाचं रक्त सळसळ करतंय, तो एक ना एक दिवस या बापाकडे नक्कीच येणार, असं आढळराव हे सुलोचनाला सांगतात. तर सुलोचना बोलते की हे कधीच होणार नाही. दुष्यंतचं त्याच्या आईवर, ह्या सुलोचना रांगडेवर खूप प्रेम आहे, माया आहे आणि विश्वास बी आहे, असं जेव्हा आता सुलोचनाताई ह्या या आढळरावांना सांगते त्यावेळेस आता आढळराव खूप टेन्शनमध्ये येतात. जी आई ती रागाने तिकडे रूममध्ये निघून येते. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाला बघत असतो, कारण गाडीवरून जेव्हा पडले होते हे दोघे चिखलात माखले होते तेव्हा हीच मुलगी तीच असं या दुष्यंतला आता पटलेलं असतं आणि दुष्यंत आता या कृष्णाकडे बघत राहतो. तो आहे तो लगेच आपल्या डोळ्याचा गॉगल काढतो. तर ही कृष्णा बोलते की हा तर शहरातला पाहुणा आहे वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा आता ह्या आपल्या दुष्यंतला आवाज देऊन बोलते की काय हो पाहुणे, आज तर नवीन गाडी घेतलेली दिसते, सकाळी तर वेगळी गाडी होती. त्यावेळेस इकडे हा जो काही आपला दुष्यंत आहे तो बोलतो की ही वेडी मला पुन्हा भेटली. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की मोठ्याने बोला ना, असं हळूहळू तोंडात काय पुटपुटताय, हा चिखल काय तुमची पाठ सोडेना, सटूबाईने तुमच्या नशिबात चिखलच लिहून ठेवलाय वाटतं, असं ही कृष्णा जी आहे ती हे आपल्या दुष्यंतला बोलत असते. तर दुष्यंत बोलतो की ए गावंढळ मुलगी बस गप, तुझं थोबाड बघायची तरी मला का वेळ ती सारखी सारखी, असं पण इकडे हा दुष्यंत या आपल्या कृष्णाला बोलत असतो. दुष्यंत इकडे आता शहरामध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेस आता तिथे ही जी काही आपली सावित्रीची मुलगी म्हणजे ही आपली कृष्णाचीच बहीण असते. आता इकडे दुष्यंतचा जो काही वाढदिवस असतो तो अगदी छान प्रकारे तिथे साजरा होत असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो आता तिथे वाढदिवस साजरा होत असताना सर्वजण ह्या दुष्यंतला खूप काही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आणि वाढदिवस सेलिब्रेट करत असतात. सर्व ह्या दुष्यंतचे मित्रमैत्रिणी असतात. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.